नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्कृती संवर्धन मंडळ Krishi Vigyan Kendra Sagroli यांच्यामार्फत तीन दिवसीय कृषी प्रदर्शन कृषिवेद दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सात, आठ, नऊ फेब्रुवारी दरम्यान हा तीन दिवसीय कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्याला Krishi Vigyan Kendra Sagroli येथे विविध विषयावरील प्रात्यक्षिकं तिथं पाहायला मिळणार आहेत. विविध विषयांचे मार्गदर्शन तिथे शेतकऱ्यांना लाभणार आहे. त्यापैकीच एक म्हणलं तर आपला रेशीम संगोपन हा एक व्यवसाय जो शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांच्या आजच्या बदलत्या हवामानाच्या का काळानुसार हा एक अत्यंत शेतीपूरक व्यवसाय चांगला आहे. तर ह्या शेतीपूरक व्यवसायामध्ये ज्याप्रमाणे आपल्या पारंपरिक पिकामध्ये बदलत्या हवामानानुसार अतिपावसामध्ये हातात आलेलं पीक नुकसान होऊन जातं, तर ते नुकसान टाळून आपल्याला चांगल्या प्रकारे आपण जर शेतीतून उत्पादन घेण्याचं किंवा आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी हा व्यवसाय जर केला तर तिथे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं. तर ह्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Krishi Vigyan Kendra Sagroli येथे दिनांक सात, आठ, नऊ फेब्रुवारी या तीन दिवसीय कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.